नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आरोग्य विभागाच्या रिस्पॉन्स शीट नंतर प्रत्येक विद्यार्थ्याला आपापले मार्क्स या ठिकाणी कळालेले आहेत. तर त्यांचा या ठिकाणी नेमकं प्रत्येकाचा एकच प्रश्न आहे, मला जवळपास शंभर दोनशे फोन आलेले आहेत की सर नेमका हा कट ऑफ किती लागू शकतो आरोग्य विभागाचा डचा. तर मित्रांनो, हा जो कट ऑफ आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला सांगितलेला आहे, मात्र त्याच्यानुसार या ठिकाणी हा जो कट ऑफ आहे हा कसा लागू शकतो तर आपण प्रत्येक कॅटेगरीनुसार या ठिकाणी आता काय करणार आहे, पाहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी साधारणतः हा जो कट ऑफ आहे, तुम्हाला एक काम करायचं आहे की माझ्याकडे प्रत्येकाचे मार्क्स या ठिकाणी अवेलेबल होऊ शकले नाहीत, मात्र हा जो कट ऑफ असेल हा एक अंदाजाच्या स्वरूपामध्ये असणार आहे. कसा असणार आहे? एक अंदाजाच्या स्वरूपामध्ये असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला एकच विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी कमेंट करायची आहे. उदाहरणार्थ तुम्ही नागपूरला फॉर्म भरला असेल तर नागपूर लिहा, नंतर तुम्हाला एकशे चोपन्न मार्क असतील तर एकशे चोपन्न मार्क लिहा आणि तुमची कॅटेगरी एस सी स्पोर्ट्स असेल तर स्पोर्ट्स लिहा आणि काहीच नसेल तर फक्त एवढंच लिहा, नागपूर एकशे चोपन्न एस सी, बस एवढे पाच सहा शब्द लिहा, जेणेकरून तुमच्या मित्रांना सुद्धा कळेल आणि आपल्याला सुद्धा एक अंदाज बांधता येईल की नेमका हा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. तर आपण प्रत्येकाने ह्या कमेंट करायचे आहेत. तसंच मित्रांनो, ज्यांना काही प्रश्न असेल या परीक्षेबद्दल, अभ्यासाबद्दल, सॉरी काही प्रश्नाबद्दल, तर तुम्ही हा जो नंबर आहे माझा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप करायचा आहे. काय करायचं आहे? फक्त आणि फक्त व्हॉट्सअप करायचा आहे. जर व्हॉट्सअपवर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर मी पर्सनली या ठिकाणी तुम्हाला काय बोलू शकतो, कारण की कॉल्स खूप येत आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एवढं प्रत्येकाला काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया या ठिकाणी आरोग्य विभाग गट ड साठीचा एक साधारणतः कट ऑफ. तर हा एक अंदाज आहे, प्रत्येकाला एवढे मार्क्स असतील किंवा नाही, प्रत्येक जिल्ह्यानुसार याची पातळी कमी जास्त होऊ शकते. उदाहरणार्थ एखाद्या कॅटेगरीमध्ये एखाद्या जिल्ह्यात एकच जागा असेल आणि तो एस सीची जर एकच जागा असेल तर मग याचा अर्थ असा नाही की एस सीचा कट ऑफ तो बाहेर एकशे तीस लागला आणि तिथे एकशे साठ का लागला, तर अशा ठिकाणी जो कट ऑफ आहे हा जास्त जाऊ शकतो, कारण की जिथं एक आणि दोन जागा आहेत त्या कॅटेगरीच्या साहजिकच तिथं कट ऑफ हा नेहमी जास्त जातो आणि त्याचा इतर जागेशी काहीही संबंध येत नसतो. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं की एस सीचा जो कट ऑफ आहे या ठिकाणी साधारणतः एकशे चाळीसच्या आसपास लागेल, परंतु एखाद्या ठिकाणी एकच जागा असणार एस सीची, मग मला सांगा अशा वेळी ठिकाणी एकशे चाळीसवर कट ऑफ लागेल का नाही? तिथं जर एकशे साठवाला हुशार विद्यार्थी असेल तर, कारण की जागा एक असल्यामुळे तिथं स्पर्धा जरी कमी असली तरी पाच पन्नास जरी विद्यार्थी असतील तरी त्यातला एक विद्यार्थी जो वन सिक्स्टी घेऊ शकतो, त्यामुळे तिथला कट ऑफ तेवढा जाऊ शकतो. तर हे प्रत्येकाने या ठिकाणी लक्षात ठेवायचं की कट ऑफमध्ये खूप गोष्टी मॅटर करतात. तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमची कॅटेगरी कोणती आहे, तुमची कास्ट कोणती आहे, नंतर पॅरललमध्ये तुम्ही महिला आहे, माजी सैनिक आहे, दिव्यांग आहे, तर अशा वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मॅटर करतात. तर आपण एक ठोकताळा जो अंदाज आहे तो या ठिकाणी जसे मला आतापर्यंत कॉल्स आलेले आहेत त्यानुसार मी या ठिकाणी काय तुम्हाला सांगू शकतो. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठीचा या ठिकाणी कट ऑफ घेऊया. दिव्यांग बांधवांसाठी या ठिकाणी साधारणतः जो कट ऑफ आहे तो एकशे वीस एकशे वीस ते एकशे तीसच्या दरम्यान जर तुमचा कोर्स हे असेल, काय असेल, स्कोर असेल तर साधारणतः या ठिकाणी सफिशियंट आहे. मात्र ज्या ठिकाणी एकच जागा असेल, सांगतो इथं एकशे चाळीस प्लस सुद्धा जाऊ शकतो. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, तर एकशे वीस ते एकशे तीसच्या दरम्यान आहे. जिथं अनाथ आपले जे विद्यार्थी आहेत, अनाथ विद्यार्थ्यांसाठी हा जो कट ऑफ आहे साधारणतः या ठिकाणी थोडासा दिव्यांगाच्या वर म्हणजे एकशे चोवीस ते एकशे चौतीसच्या आसपास या ठिकाणी लागू शकतो. जिथं जागा जास्त आहे तिथं कट ऑफ कमी लागेल आणि एकच जागा असेल तर तिथं मात्र एकशे चौतीस लागेल, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर या ठिकाणी दिव्यांग झाल्यानंतर आपण पाहणार आहे एस टी बांधवांचा कट ऑफ. तर या ठिकाणी एस टी या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे मेलचा, मेलसाठी जर या ठिकाणी बघितलं तर हा कट ऑफ एकशे तीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान या ठिकाणी हा कट ऑफ लागू शकतो. साधारणतः काही ठिकाणी एकशे चोवीस पर्यंत सुद्धा येऊ शकेल, मात्र याची गॅरंटी खूप कमी आहे. One thirty is better part आहे. नंतर या ठिकाणी आता फिमेल म्हणसाल तर फिमेलमध्ये काय करायचं तुम्ही, मी जो कट ऑफ सांगितला या कट ऑफमध्ये कमीत कमी बारा मार्क ते चौदा मार्क कमी करायचे. किती, उदाहरणार्थ मी या ठिकाणी तुम्हाला कट ऑफ सांगितला एकशे चोवीस, तर एकशे चोवीसमधून बारा कमी करायचे म्हणजे या ठिकाणी एकशे बारा ते एकशे वीसच्या दरम्यान कट ऑफ लागू शकतो. आणि माजी सैनिक असाल तर माजी सैनिकांनी सुद्धा या ठिकाणी फिमेलचा जो कट ऑफ आहे त्या फिमेलच्या कट ऑफ इतकाच कट ऑफ तुमचा पकडायचा आहे. किंबहुना एखाद्या ठिकाणी कमी येऊ शकतो. किंबहुना प्रत्येक कॅटेगरीसाठी सांगतो, प्रत्येक कॅटेगरीसाठी मेलपेक्षा दहा ते बारा मार्काने या ठिकाणी कट ऑफ कमी असतो. आणि माजी सैनिकांसाठी प्रत्येक कॅटे महिला फिमेलपेक्षा फिमेलपेक्षा सहा ते दहा मार्काने या ठिकाणी जास्तीत जास्त कट ऑफ खाली जाऊ शकतो. रेअर ऑफ the rare कंडिशनमध्ये सहा ते दहाच्या दरम्यान कमी होऊ शकतो. म्हणजे जर विचार बघितला तर ओपनपेक्षा हा जो कट ऑफ आहे साधारणतः वीस म्हणजे ओपन जनरलपेक्षा वीस मार्कांना जो कट ऑफ आहे माजी सैनिकांचा कमी जाऊ शकतो. किती, वीस मार्कांसाठी. राहिली गोष्ट स्पोर्ट्स, तर स्पोर्ट्स आणि फिमेल यांचा जो कट ऑफ आहे जवळपास सारखाच राहणार आहे. किती, सारखाच राहणार आहे. त्यामुळे आता आपण एस टी कॅटेगरी बघितली, आता आपण या ठिकाणी दुसरी कॅटेगरी पाहूया. इतर कॅटेगरी पाहण्या अगोदर मित्रांनो आपण एक ऑफर दिली होती, आज व्हिडिओ बनवताय म्हणून आज सांगतो. चौदा आणि पंधरा डिसेंबरसाठी आपण ऑफर दिली होती, परंतु तुम्ही आज व्हिडिओ बघत आहात त्यामुळे सोळा तारखेला या ठिकाणी ही ऑफर तुमची एक दोन दिवसामध्ये काही जण उद्या बघतील तर ॲप्लिकेबल ठेवतोय. अंगणवाडी सुपरवायझर भरती बॅच जी सहा महिन्यासाठी फक्त हजार रुपयामध्ये मिळणार आहे. पुरवठा निरीक्षक बॅच जी तीन महिन्यासाठी तुम्हाला हजार रुपयामध्ये अवेलेबल करून देत आहे, जी पंधराशे रुपयाची बॅच आहे, ही बॅच तर तीन हजाराची आहे. आणि शिक्षक पात्रता भरती परीक्षा बॅच ही सुद्धा तीन हजाराची बॅच असून ही सुद्धा मी तुम्हाला किती रुपयाला अवेलेबल करून देत आहे, एक हजार रुपयाला अवेलेबल करून देत आहे. या ऑफरचं तुम्ही पटापट लाभ घ्यायचा, ज्याच्यामध्ये लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर, जुन्या प्रश्नपत्रिका, टेस्ट सिरीज सगळ्या गोष्टी तुम्हाला काय अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तसंच मित्रांनो या ठिकाणी ज्यांचे अजून या परीक्षेमध्ये ज्यांचा कट ऑफ मी सांगितलेल्या कट ऑफपेक्षा जर तुमचे मार्क कमी असतील तर त्यातले नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, मी सांगितलेल्या कट ऑफपेक्षा जर तुमचे मार्क कमी असतील तर रेशो नव्वद टक्के विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी मी सांगितलेला कट ऑफच त्या ठिकाणी लागणार आणि हार्डली एखाद्या दोन ठिकाणीच फक्त दहा टक्के विद्यार्थीच त्या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतात सांगितलेल्या कट ऑफपेक्षा, कारण की त्याच्यापेक्षा कट ऑफ कुठेही खाली जाणार नाही, हे शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो. त्यामुळे अशा सगळ्यांनी जर तुमच्या अजून परीक्षा तयार असतील तर तुम्ही त्या परीक्षेवर फोकस करायचा आहे. तुम्ही जे इतर फॉर्म भरले असतील त्या परीक्षेवर फोकस करायचा आहे, जसं की आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक, कृषीसेवक, अंगणवाडी भरती, तर ह्या अजून परीक्षा तुमच्या हातातून गेलेल्या नाही आहेत. या परीक्षेसाठी आपण फास्टट्रॅक बॅचसुद्धा ठेवलेली आहे. या फास्टट्रॅक बॅचेस या ठिकाणी एक महिन्याचे असेल, एक महिन्यासाठी फास्टट्रॅक बॅच सातशे रुपये फीस ठेवलेली आहे. परीक्षेच्या अगोदर तुम्ही रिव्हिजन करा, तुमचा अभ्यास झाला आहे, तुम्हाला फक्त रिव्हिजनची गरज आहे, तुम्ही फक्त रिव्हिजन करा आणि त्याच्यासाठी हा बेस्ट पर्याय तुमचा या ठिकाणी आहे. तसंच या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यक पदासाठी सुद्धा बॅच आहे. यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, या नंबरवर कॉल करायचा आहे, बाकी काही करायची गरज नाही. Double academy Pune app download करायचं आहे, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड बी आहे, टेस्ट सिरीज आहे, सगळं सगळं अवेलेबल केलेलं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण पुढच्या कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहे एस सी कॅटेगरीसाठी. तर एस सी कॅटेगरीसाठी मित्रांनो हा जो कट ऑफ आहे साधारणतः एकशे अठ्ठावीस ते एकशे चौतीसच्या दरम्यान या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो. किती? एकशे अठ्ठावीस, एकशे सव्वीस ते एकशे चौतीस धरा, दोन कमी धरा, तर एकशे अठ्ठावीस ते एकशे सव्वीसच्या दरम्यान या ठिकाणी जाऊ शकतो. सांगितल्याप्रमाणे फिमेलचा कट ऑफ एकशे बारा सॉरी एकशे वीसच्या आसपास या ठिकाणी एकशे अठरा ते एकशे वीसच्या आसपास जाऊ शकतो. नंतर एस सीच्या कॅटेगरीनंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती आहे मित्रांनो ए सॉरी कोणती, एस बी सी. तर एस बी सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे one hundred thirty to one forty. नंतर या ठिकाणी N T A N T A कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो सुद्धा या ठिकाणी एकशे तीस ते एकशे चाळीस. नंतर N T B N T B आणि एन टी डी यांचा जो कट ऑफ आहे साधारणतः एकशे चौतीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान या ठिकाणी लागू शकतो. आणि बाकी जो कॅटेगरी आहे N T C, N T सीसाठी मात्र एकशे अडोतीस ते एकशे चौवेचाळीस, एन टी सीसाठी जो कट ऑफ आहे एकशे अडोतीस ते एकशे चौवेचाळीसच्या दरम्यान या ठिकाणी काय लागण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी तू मेन जे कॅटेगरी राहिली ओ बी सी, आता ओ बी सी कॅटेगरीसाठी जर कट ऑफ म्हटलं मित्रांनो तर सेम सी सारखाच one hundred thirty eight to one hundred fifty किती लागेल, एकशे अडोतीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान हा कट ऑफ या ठिकाणी जाणार म्हणजे जाणार, कुठलाही त्या ठिकाणी डाऊट नाही. एखाद्या जिल्ह्यामध्येच आला तर आला, चार मार्कांना कमी म्हणजे एकशे चौतीस पर्यंत, परंतु मला गॅरंटीच नाही आहे की एकशे चौतीस येणार. आणि ओपन गटासाठी जर कट ऑफ बघितला तर या ठिकाणी one hundred fifty to one hundred sixty हा या ठिकाणी ओपनसाठी सेफ स्कोअर असणार आहे. बाकी आता तुम्ही म्हणसाल या प्रत्येकाच्या फिमेल, तर प्रत्येक या आकड्यातून तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बारा ते चौदा मार्क कमी करा, जेणेकरून उदाहरणार्थ आता ओबीसी फिमेल जर म्हटलं तर या ठिकाणी एकशे वीस बावीसच्या दरम्यान या ठिकाणी कट ऑफ हा लागू शकतो. त्याच्याप्रमाणे या ठिकाणी तुमचे गुण जर असतील तर तुमचे गुण त्या ठिकाणी काय सिलेक्ट करायचे आहेत. अशा तऱ्हेने हा या ठिकाणी काय लागू शकतो, तुमचा कट ऑफ या ठिकाणी लागू शकतो. आता राहिली एक कॅटेगरी ई डब्ल्यू एस, तर ई डब्ल्यू एस गटाचा जर कट ऑफ म्हणसाल तर same as N T A, same N T A सारख्या या ठिकाणी एकशे तीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान हा काय लागू शकतो, या ठिकाणी कट ऑफ लागू शकतो. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी तुमचा ग्रुप डीचा कट ऑफ या ठिकाणी लागू शकतो. त्यामुळे कोणाला जर कमी मार्क आले असतील तर कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. अजूनही तुमच्या हाती काय आहे, वेगवेगळे पेपर आहेत, जसं की न्यायालय भरती आहे जिथं सातवा वर्ग पास, तसंच या ठिकाणी टायपिंगवर जागा आहे, सातवा वर्ग पासवर भरपूर अशा जागा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. एस एस सी जी डीचे तुम्ही फॉर्म भरले असतील ते सुद्धा आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीसुद्धा येणार आहे, तुम्ही त्याच्यावर फोकस करू शकता. बाकी काही प्रश्न असतील तर माझा नंबर या ठिकाणी तुम्हाला दिलेलाच आहे, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. तुमचे काही डाऊट्स असतील, प्रश्न चुकले असतील, ऑब्जेक्शन असतील तर आपण त्याचंसुद्धा तुम्हाला काय माहिती देऊ शकतो. तर अशा तऱ्हेने मित्रांनो हा एक साधारणतः कट ऑफ आहे. त्याच्यानुसार तुम्हाला काय तुमचा कट ऑफ मार्क्स या ठिकाणी कमेंटमध्ये लिहायचे, जेणेकरून मला त्याची काय योग्यरित्या विश्लेषण करता येईल. तर बाकी सगळ्यांनी कमेंट करायचे आहेत. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद. आणि इतर विद्यार्थ्यांनी आपल्या वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार सुद्धा कट ऑफ करा वेगळ्या परीक्षेसाठी, जेणेकरून मला त्याचा सुद्धा कट ऑफ काय आपल्याला काढता येणार आहे.